नमस्कार, कशा आहात तुम्ही? मी माधुरी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. घरामधील नळामध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला बऱ्याचदा दिसून येतो की पाणी अगदी थोडं थोडंसं यायला लागतं, यामुळे खूप त्रास होतो आणि त्यानंतर आपल्याला एका माणसाला बोलवून हे सर्व ठीक करावं लागतं. त्यासाठी पैसेही जातात, वेळही जातो आणि काम कधी होतं आणि कधी होतही नाही. त्यामुळे हे सर्व टाळण्यासाठी आपण हे काम घरीच करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी आपलं पाणी पहिल्यासारखं यायला लागेल. थोडं थोडंसं पाणी येत असेल किंवा अजिबातच पाणी येत नसेल, हा जर प्रॉब्लेम असेल तर नक्की या पद्धतीने तुमच्या घरचे नळ ठीक करून पहा. चला तर मग पाहूयात की यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे. तुमच्या घरामध्ये या पद्धतीने नळ नक्कीच असेल, वेगळ्या डिझाईनचा असू शकतो, पण हा भाग अशा प्रकारे इथे नक्कीच लावलेला असेल. तो भाग जर काढता आला तर तो भाग नक्की काढा. जर तो भाग काढता येत नसेल तर हा वरचा भाग काढू शकतात आणि जर तोही भाग तुम्हाला निघत नसेल तर आपण एक दुसरा भाग यामधील काढून हे ठीक करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हंड्रेड पर्सेंट हे ठीक होणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. यामधील हा छोटा जो भाग आहे तो आपण इथे काढणार आहोत. तो अगदी सहज इथे निघत आहे, परंतु काही नळामध्ये तो जाम झालेला असेल, निघत नसेल तर घरातील एखाद्या वस्तूच्या हेल्पने काढण्याचा प्रयत्न करा आणि तो भाग निघतो आणि नक्कीच निघेल. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये एक छोटी जाळी आहे आणि त्यावरती खूप जास्त एक कचरा साचलेला आहे, पाण्याचे एक थर जमा झालेला होता आणि पाहू शकतात अशा प्रकारे इथे खूप जास्त कचरा आहे, त्यामुळे कदाचित पाणी येत नसेल, पण इथे दुसराच प्रॉब्लेम आहे. पाहू शकतात ही जाळी काढल्यानंतरही पाणी तेवढंच कमी येत आहे. जाळी स्वच्छ करून घ्या, त्यामधील छोटे छोटे जे छेद आहेत ते शक्यतो बुजलेले असतात, तर ते पण उघडण्याचा प्रयत्न करा. ब्रशच्या हेल्पने खराब किंवा घासणीने पण याला थोडंसं जर घासून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की पाण्याचे यावरती डाग झाले होते ते सहज निघालेले आहेत. पाहू शकतात, हे नक्की साफ करा, यामुळेही तुमच्या नळातील पाणी यायला खूप अडचण होते आणि व्यवस्थित हे एका जागी ठेवून द्या. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि इथे आपण नळामध्ये थोडंसं बारीक काही आतमध्ये टाकून पाहायचं आहे की यामध्ये कचरा तर अडकलेला नाही, आणि जर कचरा अडकलेला असेल तर ते एका छोट्या बारीक वस्तूने हा कचरा तुम्ही काढण्याचा प्रयत्न करून घ्या. यामध्ये शक्यतो इथे कचरा अडकलेला नाही, प्रॉब्लेम दुसराच आहे, तर आपण याला दुसऱ्या पद्धतीने दूर करणार आहोत. आणि जर मागच्या बाजूने नळ निघत असेल तर फारच छान, त्यामुळे तर तुमचं अगदी काम दोन मिनिटांमध्ये होईल. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने जे पाणी आहे ते आतमध्येच ढकलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या पद्धतीने तुम्ही जर चार पाच वेळा असं केलं तर तुमच्या लक्षात येईल की पाण्याचं प्रेशर तयार होऊन जो कचरा आहे तो बाहेर निघताना दिसतो आणि पाईपमध्ये कुठेही अडकलेला असेल तरी प्रेशर एक तयार होऊन कचरा निघायला खूप मदत होते. नक्की ट्राय करून पहा आणि यामध्ये तुम्हाला जास्त मेहनतही करायची गरज नाही, कुणाला बोलवायचीही गरज नाही. आणि तुम्ही पाहू शकतात पाणी अगदी फुल प्रेशरमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला खूप कमी पाणी येत होतं आणि आता पाणी पाहताल तर अगदी नॉर्मल आपल्या नळाला जेवढं पाणी येतं तेवढं हे येत आहे. नक्की घरी ट्राय करून पहा. आता आपण नळ बंद करणार आहोत. पाणी इथे अजिबात मी जास्त वाया घातलेलं नाही, आपण स्लो मोशनमध्ये व्हिडिओ पाहिलेला आहे. आणि आता आपल्याला ते जे आपण काढला होता भाग तो परत यावरती लावून घ्यायचा आहे. नळामध्ये जर तुम्हाला कधी कमी जास्त पाण्याचा प्रॉब्लेम वाटला तर ह्या पद्धतीने तुम्ही हे छोटीशी एक भाग काढून नक्की ट्राय करून पहा घरच्या घरी आणि हा प्रॉब्लेम नक्कीच दूर होईल. जाळी पण आतमधील स्वच्छ करत जा नेहमी, तर कधीच तुमच्या नळामध्ये हा प्रॉब्लेम येणार नाही. अगदी आपण इथे पैसे पण वाचवले आणि मेहनतही पाहू शकतात, खूप जास्त पाणी छान येत आहे. नक्की घरी ट्राय करून पहा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि इथे नळ आपण पाहताल तर पाण्यामुळे खूप जास्त खराब झालेला आहे, तर हाही स्वच्छ कसा करायचा ते मी सांगणार आहे. आपल्या घरातील इथे कोलगेट घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं कोलगेट यावरती लावून याला व्यवस्थित घासायचं आहे. खूप छान यामुळे नळाची शाईन वापस येते, पाण्याचे डाग असतात तेही निघून जातात. नक्की घरी ट्राय करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील सर्व नळे साफ करू शकता.
नळ कितीही घाण झालेले असतील किंवा त्यावरील शाईन गेलेली असेल तर या पद्धतीने खूप छान तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. नळ खूप छान साफ होतात, अगदी नवीनसारखे चमकायला लागतात. नक्की घरी ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.